लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात हाऊसफुल सभा होत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभा सोमवारी 29 एप्रिल रोजी एकाच दिवशी होणार आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या अंतिम टप्प्याला सुरुवात झाली आहे. काँग्रेस आणि भाजपमध्ये सोलापूर लोकसभेत अत्यंत चुरशीची लढत होत आहे. त्यासाठी दोन्ही पक्षांकडून विविध नेत्यांना प्रचारासाठी आमंत्रित केलं जात आहे. बुधवारी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते खासदार राहुल गांधी यांची सभा पार पडली. आता काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांची सभा 29 एप्रिल रोजी सोलापुरात होणार आहे. कर्णिक नगर येथील मैदानावर सायंकाळी ही सभा होणार आहे. सुरुवातीला ही सभा 30 एप्रिल रोजी होणार होती. मात्र गुरुवारी सकाळी शिवसेना भवनातून काँग्रेस आणि सेनेच्या पदाधिकाऱ्यांना फोन करून ठाकरे यांच्या सभेची 29 तारीख देण्यात आली. दुसरीकडे याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा सोमवारी सकाळी 11 वाजता होम मैदानावर होणार आहे. त्यामुळं दोन दिग्गज नेते एकाच दिवशी येणार असल्यानं ते काय बोलणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या दोन सभा शनिवारी होणार आहेत. भंडारकवठे आणि कुंभारी इथं या सभा होतील. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हेही पूर्व भागात सभा घेणार आहेत. त्यांची तारीख निश्चित झालेली नाही. काँग्रेसच्या राष्ट्रीय नेत्या प्रियांका गांधी यांचा सोलापुरात रोड शो व्हावा यासाठी काँग्रेसचे प्रयत्न सुरू आहेत. तर भाजपकडून प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, हैदराबादचे आमदार टी राजा, अभिनेता पवन कल्याण यांना प्रचारासाठी आमंत्रण देण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेनंतर त्यांच्याही सभा होणार आहेत असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं.